पण उगा आम्हाला काय होतंय माहिती का, दाजी म्हणून तुमच्या घरी आम्ही येतो, पण इतकी गरिबी दाव नाही. हा
आम्ही गरीबच आहे, आम्हाला काय रे.
काय म्हणजे तुम्ही गरीब आहे ना, असं फटकट आयवल घालता होय
अरे
आमच्या बापूला काय म्हणू नका.
आमच्या देखता.
आमचं मी मी बोलतो आता, तुझं होऊ दे.
नाही नाही नाही, थांबा आता.
हा
बघा बघा किती दाजी काय राव तुम्ही.
चुकतोय.
बघा बरं रेसमा कशी दिसती या.
हा त्यांनी काय घातले?
काय
मला कमेंट केलाय सुंदर माझ्या भावाने.
हा मामाचा घंटेला.
मी हातारले की
क- कसली दिसती बाबा.
मामांनी केलंय
कसली दिसती बाबा बापू.
त्याला काजळ ठेवतात का बाई?
कसली दिसती ग? लय बेकार दिसते.
आजी कधी
दाजी बेकार दिसते का चांगलं?
चांगले.
टायवल तुमचा टायवल.
माझं काय आपलं, माझं नाही काय बर का. मी हाय असा दिसलो तरी चांगलाच दिसणार
हे चाकर द्यावा.
अहो चहा झालाय आणती.
आहे.
मग दादा काय म्हणतो मग?
काय नाही निवांत.
झालाय झालाय.
काय लागा मामा बाचीची जोड फुटली की फुटलीच लागा.
हा फुटली
काय किती दिवस झालं, वर्ष दोन वर्ष झालं असं,
का ग? एक दोन तीन
फुटली.
वर्ष झालं दिंडीत गेलेलो आपण.
कशाच वर्ष आता तरी.
हा मग काय, हा वर्ष झालं कंप्लीट का नाही झालं?
रेशमाला लय बाहेर टाकलाय फोटो भाकरी करताना.
हा म्हणून रेशमाचा फोटो जाता ह्याला लावायचा आहे आपल्याला.
तसं त्यांची बायको फेमस आहे ऑलरेडी, दुसऱ्या दुसऱ्या नाट्या बसवायची काय गरज आहे होय?
हा.
अरे आम्ही करील ते होय रे, आम्ही करेल ते कशी माणसं ते जे आमच्या हॉटेलचंच नाव टाकले या तिथं तिथं बी.
काय म्हणतो मग? हं? कुणी रे, कुठं
प्रत्येक माणूस आम्ही करील ती करतोय,
आमचीच कॉपी,
कुणी कुणी टाकलं?
कॉपीच करतोय आम्ही.
करू दे की कॉपी करायचीच नाही ना पहिल्यापासून.
आमच्या रवी शिंदेची सगळी कॉपी, बोलण्याची, चालण्याची, हात हलवायची.
आल्या काल्या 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 काल्या
थांबा एक फोन.
करीना ते का
करू दे की मग काय होतं जाऊ त्याला, उलट चांगलं असतं, कॉपी केल्याने चांगलं होतं.
हाय की
हा ती म्हण आहे की अजून अजून अजून
कॉपी करायची नाही, खोट बोलायचं नाही.
पण कवर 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 नाही खोटं बोलायचं.
आपण हाय तवर, आपण हाय तवर
हा हे असं खोटं बोलल्यावर जमतं का?
काय बोललो खोट?
टाकायला टाका.
काय याला काय
मग असं खोटं बोलून जमत नाही ना.
काय बाय उघडी फिरते ती इडी तरी ती चांगलीच दिसते ती.
अहो ती उघडी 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 फिरलेली ती म्हणता तरी येईन बाबा, त्यांचा खरंच अडचण आहे.
नाही आणि ही याड लावून आहे ना, या मी काय बोलतोय ऐक, ती जी कशामुळे होते ती मेंटेन त्या माणसाला याड लावल्यावर होते ती.
हा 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 मेंटेन कर.
तसं मला याड लावू नका, मी तसा होणार नाही.
बर, मग सासऱ्याची गाठ घेतली का नाही?
घेतली की हा
जांभळ्या देतात. आव काय म्हणतात जावाय?
चांगलं म्हणतात.
ओजो.
काय नाही असू द्या,
अण्णाचं नाही
नीट ठेव.
आमच्या चिवची काय भानगड या? चिव आता खुर्ची बसली होती ना, आता तर कोपऱ्यातच बसली जाऊन. पप्पा कुठे या?
नको नको हा.
पप्पा चिव पप्पा कुठे?
घरी घरी.
काय करतोय काय ना घरी?
कुठे येतं? आता आले ती बसले ते इथे.
आणि तुला कुठं करंट बसला होता जाव तरी?
अहो, पाय खराब आहेत ना.
जाऊ दे आता काय बसतो.
आणि तुला काय गरज आहे त्या लाईटी पैसे जायची? जा जा नको.
हा, ती चिमणी लावायची. चिमणी माहिती का तुला? प जुनी तसली लावायची. आता लाईट येईन, नाही काय अडचण आता.
लाईटीत जे राहत्यात ना आम आमच्या गावात बर का, ती तरी सुखी असावती.
हा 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 खंदील. हा हा बर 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 असू द्या.
आमचं काय नाही का, जे जे त्याच्या मनाने त्यांनी ठरवावा पुढाऱ्यांनी.
बरं, काय केलं तुम्ही येऊन इकडं?
कोण्या कुठं रेशमाला विचार, माझं नाही काय.
मगाजी इथं येऊन काय केलं? कुठं आहे रेसमा? तर गायब झाली.
तुला च्या मांडाय गेली.
मला नको चहा, उशीर झाला या आकाऊ.
पैकी कोरा कोरा.
चला आता मनीषाचं पार्सल द्यावं लागेल. ती ते माणूस वाट बघून बघून जाईल.
कुठलं मला मला नको म्हणते बरं का पहिलं
घे घ्या बरं पटापटा चहा. दादा, तू जेव की रे, जेव
ते नाही.
नको म्हणते ती.
जेव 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 जेव
कशाला तर आले.
जेवतो ना, नाही थांब, जेवतो.
जेव जेव जेव. आम्ही जातो आता.
मला पण नको.
साखळी म्हणा.
लय गोड झाले तोंड ते मला पण.
बरं चला, असू द्या मग, ठेवा.
काय पोळ्या खाल्ल्या होय सगळ्यांनी?
हा, बाय सगळ्यांना. रसमा चहा वाटते या मला
जेवले मी. हम्म.
ठीक आहे,
नको. दाजील दे, दे दाजील दे.
बापू तुम्ही जेवणार आहे ना? नको जेवाय.
जेवायचे की
<laughs> पिऊन दे का लय तू त्रास करू नको, करू नको.
काय खात्यात?
आम्ही ते गोट्या मी ह्यांनी दाखवलं म्हणून मी आम्ही
घ्या घ्या घ्या, तुम्हाला दिला, घ्या.
घरी केलंय त्यांनी.